आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब मागास आज आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या तुम्ही आमच्या पाठी

मुला किंवा त्या जी आग आज वेळी आमच्या कुटुंबावर आहे ती वेळी कोणत्याच कुटुंबावर येऊ नये आणि माझे वडिलांच्याबद्दल सांगायचं ते ते समाजसेवक होते त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं केलं समाजासाठीच वडिलांच्या आमच्या कुटुंबाकडे कसलंच लक्ष दिलं नाही त्यांनी समाजासाठी म्हणजे गावा झुमजत राहिले गावामध्ये व्यवस्था केली सगळं ठीक केलं स्वच्छता अभियान आणले तसेच म्हणजे ग्रामपंचायत माझे घरी हो मुक्ती म्हणजे जे दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या हसनातून मुक्त करत होते आणि असेच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा न्याय मिळूस तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा आमच्या सोबत रहा एक कुटुंब म्हणून आज मी तुम्हाला सर्वांना माझे एक कुटुंब नाही माझ्या परिवाराचा हिस्सा मानते आज तुम्ही आलात तसं प्रत्येक मोर्चात या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना झालीच पाहिजे आणि असली जो गुन्हा झाला माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे आणि आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब माग सारलं आज आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या तुम्ही आमच्या जा पाठीमागून जाऊ नका सदैव आमच्या पाठीशी रहा मी एवढीच विनंती करते मोर्चाला आलात या भागी मी म्हणजे तुमचे आभार मानते आणि सदैव आमच्या पाठीशी राह एवढीच विनंती करते